नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण किचनमध्ये जेवण बनवणार नाही आहोत, तर आपण बाहेर चुलीवर बनवणार आहोत. तर चुलीवरचं जेवण टेस्टी आणि खूप छान लागतं. तर चला बनवूया. तर आज मी बनवायला लावलं आहे बांगड्याचा रस्सा. तर बांगड्याचा रस्सा करण्यासाठी मी मडक्याचं भांडं ठेवलेलं आहे. तर मडक्याच्या भांड्यामध्ये खूप छान लागतं. तर रस रश्श्याची भाजी तुम्हाला जर खायची असेल तर मडक्याच्या भांड्यामध्ये चुलीवर केली तर छान लागते. तर मी आज मडक्याच्या भांड्यामध्ये करायला लावले. तर त्यामध्ये तेल घातले, आलं लसूणची पेस्ट, मिरची, आलं लसूणची पेस्ट करून ती घातले. त्यानंतर त्यामध्ये मसाले घातलेत. तर मी लाल तिखट, हळद, गरम मसाला, तर असं मच्छीचा मसाला असे मी मसाले घातलेत यामध्ये. तर ते मसाले शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी घातलं. आता ही मच्छी, बांगड्याची मच्छी मी तुकडे करून घेतलेले होते, ते घातले यामध्ये. तर चुलीवर खूप छान रस्सासुद्धा छान लागतोय. तर आता हे मी यामध्ये टाकले. आता त्यामध्ये मीठ घालते. तर लगेचच मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवायचं आहे. तर त्याच्या आधी आपल्याला मच्छीमध्ये चिंच घालायची. तर चिंचेचं पाणी करून ठेवलेलं होतं ते मी घालते यामध्ये.
जर गेली असतं तर एवढे का शूट करायला पाहिजे.
तर चिंचेचं पाणी घातलं की मच्छी अशी वशाट लागत नाही, तर छान मच्छी लागते.
पण तू कशाला दिसायला पाहिजे बंद.
तर त्यामुळे मी हे पाणी घा चिंचेचं पाणी घालून घेतलं.
चालते.
तर आता त्यामध्ये रश्श्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी थोडं पाणी गरम करून घेतलेलं होतं ते घातलं. आता त्यावर आपल्याला पाणी, थंड पाणी मी ताटामध्ये ठेवते. तर एका बाजूने आता आपली मच्छी शिजते, तर दुसऱ्या बाजूने आपण बोंबील साफ करून घेऊया. तर मी हे बोंबील आणलेले आहेत. तर आता ते असं म्हणजे स्वच्छ करून कापून असे चिरून घेणार आहे. तर मधोमध असं ते त्याला असं काप पाडायचा, चिरायचा. तर चिरल्यानंतर त्याची फ्राय करायला छान जमते. तर असं चिरून घ्यायचा मधोमध. तर आता हे मी बोंबील चिरून घेते पूर्ण. तर बोंबीलसुद्धा आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट लावून त्याला त्यावर चिंच आणि मीठ असं चोळून अर्धा तास ठेवून द्यायचे. तर त्यानंतर ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता हा आपला रस्सासुद्धा तयार झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊया, कारण हा एकच म्हणजे एका वेळी एकच भाजी होईल एवढ्याच चुलुंबा गेलेला आहे. त्यामुळे मी ही भाजी काढल्यानंतर इथे फ्राय करून घेणार आहे मग बोंबलाची. तर आता हे मी उतरवते मडकं. तर हे मडक्याचं भांडं मोठं आहे, त्यामुळे त्यामध्ये रस्सासुद्धा व्यवस्थित होतो. तर छान असा रस्सा तयार झालेला आहे. आता मी पॅन ठेवते. आता त्या बोंबील स्वच्छ असं कापून ठेवलेले आहेत. तर त्याला मीठ आणि चिंच चिंचेचं पाणी असं जाडसर करून ते लावून घ्यायचं. तर मी रव्यामध्ये रव्यामध्ये हळद, तिखट, लाल तिखट आणि गरम मसाला, मच्छी फ्रायचा मसाला असं मिक्स करून, मीठ मिक्स करून ठेवते. आता त्यानंतर मी बोंबलाला आलं लसूण मिरचीची पेस्ट लावून घेते. आता त्यानंतर चिंचेचं असं थोडंसं पाणी घालून ठेवलेलं होतं, मग ते आता पिळून जर हे केलं तर जाडसर असं चिंचेचं पाणी त्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
काय काय माशा पडतात काय का?
तर आता मी जास्त काय ठेवणार नाही आहे, लगेचच करणार आहे. तर आता जेवायचासुद्धा टाईम झालेला आहे, त्यामुळे मी लगेचच फ्राय करायला घेणार आहे. जर तुम्हाला ठेवायचे असतील तरी अर्धा पाऊण तास तुम्ही ठेवू शकता. तर मी लगेचच आता पॅनवर तेल घालून घेते. तर आता तेल तापलं की त्यावर बोंबील आता रव्यामध्ये पूर्ण असं बुडून घ्यायचे, असे दाबून असे पूर्ण बुडून घेतले की त्याला रवा छान असा लागतोय आणि छान असे बोंबील खरपूस असे तळून घ्यायचे.
हे समोर ठेव कॅमेरे.
तर आता मी हे बोंबील पॅनवर टाकून घेते आणि आपलं मी लाकडं थोडीशीच लावलेली आहेत, त्यामुळे जास्त काही करपून अशी द्यायची नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायची आहे. तर त्यामध्ये खूप निखारेसुद्धा आहेत पेटलेले आणि एक लाकूड असं लावलेलं आहे, त्यामुळे ही मच्छी अशी व्यवस्थित तळली जाणार आहे. तर आता मी ही पलटून घेते. तर एका बाजूने अशी छान खरपूस झाली की दुसऱ्या बाजूने अशी पलटून घ्यायची. तर छान अशी ही ही बोंबील आपले फ्राय झालेले आहेत. आता व्यवस्थित असे फ्राय झाले तर त्यामध्ये थोडं तेल घालून घेते, म्हणजे करपत नाही. आता छान अशी आपली बोंबील फ्राय तयार झालेली आहे. आता काढून घेते मी मस्त केळीच्या पानामध्ये. तर छान अशी आपली चुलीवर बनवलेली बांगड्याचा रस्सा आणि बोंबील फ्राय तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? आणि अशाच नवीन नवीन चुलीवरच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Sharmila's Kitchenला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
व्हिडिओ.